काय सांगतास? सगळी येतास? मामाची फॅमिली पण येता? अरे वा, येवा येवा. अरे नको काळजी करू, आम्ही करता होय सगळी सोय. हा, तुम्ही येवा. हो हो, ऐकलास?
काय झाला?
ऋत्वाच्या वाढदिवसाक ना माझा भाव आणि येता आणि मामाची फॅमिली पण येता, दहा पंधरा जण असत.
पण एवढ्या जणांची सोय खय करतलं?
अहो, तुम्ही खेका टेन्शन घेतास? देसाई काकांचा पारिजात हॉल ना, ते सगळी सोय होतली.
काय सांगत?
चला तयारी करा, आपण जाऊन हॉलच बुक करूया.
चल चल.
तर मंडळी, आम्ही इलो मेढा मालवणमध्ये असलेल्या पारिजात हॉलमध्ये.
नमस्कार नमस्कार देसाई काका.
हा, यो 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 यो.
गेल्या गेल्या देसाई काकांनी आमका एसी हॉल दाखवल्यानी. जवळपास शंभर लोका बसाक शकतात एवढो मोठो हॉल असा. थंयसर वाढदिवस, बारसो, मुंज, साखरपुडो, हळद आणि बिझनेस मीटिंग सुद्धा घेऊ शकतात. हॉल सोबतच त्यांच्याकडे एक एसी आणि तीन नॉन एसी रूम सुद्धा अवेलेबल असत. हॉल आणि रूम हे पर्यटकांसाठी सुद्धा उपलब्ध असत. जर तुमका निसर्गाच्या सानिध्यात काही इव्हेंट करूचे असतील तर तुम्ही तेही करू शकता, कारण त्यांच्याकडे भला मोठा पार्किंग सुद्धा असा. आणि तुमका कसलीव गरज लागली तर देसाई काका काकी असतच. आम्ही तर ऋत्वाच्या वाढदिवसाची आणि पाहुण्यांच्या रवाची सोय एकाच ठिकाणी केलं. तुमका खयच्या इव्हेंटसाठी बुकिंग करूचा असत तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. धन्यवाद.